Dashavatar खूप दिवसानंतर एक अशी मूवी बघितली जिची चर्चा सगळीकडे चालू आहे, कारण मेकर्सद्वारे या मूवीचे टीजर आणि पोस्टर्स आउट होत होते आणि फायनली आता आउट झालाय तो म्हणजे या मूवीचा मास ट्रेलर. खरंच अशा मूवीजकडून मराठीनेच नाही तर बॉलिवूडने सुद्धा शिकायला पाहिजे. मूवीच्या ट्रेलरवरूनच कळते की मूवी काय लेवलची आहे. एकीकडे ते दप्तरले बॉलिवूडवाले बागी फोरच्या नावावर काही पांचटपणा बनवून ट्रेलर रिलीज करतायत, तर दुसरीकडे हे आपले जबरदस्त विचारधारा असणारे मराठी डायरेक्टर आणि सस्पेन्स थ्रिलर ड्रामा या कॅटेगरीमध्ये आणखी अशीच मूवीज जर का हे आणत राहिले तर खरं सांगतोय, मराठी सिने इंडस्ट्रीचा कोणीच हात धरू शकणार नाही, कोणीच नाही. कारण याआधी देवमाणूस, जुनं फर्निचर ह्या अशाच मूवीज होत्या की ज्या या सस्पेन्स थ्रिलर कॅटेगरीमध्ये येत होत्या. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Filmy Maharashtra चॅनलवर. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Dashavatar या ट्रेलरचा एक क्विक रिव्ह्यू आणि ब्रेकडाऊन करणार आहोत. त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या ट्रेलरच्या स्टार्टिंगलाच आपण Dilip Prabhavalkar यांना बाप्पांचा मुखवटा हातात घेताना पाहतो. जसे की आपल्याला माहिती, ही मूवी बेस आहे कोकणातल्या एका ट्रेडिशनवर, म्हणजेच Dashavatar या महानाट्यावर. आणि Dilip Prabhavalkar इथे बोलतात की हा माझा आयुष्यातला शेवटचा Dashavatar. आणि त्यानंतर बॅकग्राऊंड आवाज येतो की खूप वर्षापासूनचं देवस्थान आहे आणि हाच आहे राखणदार या जंगलाचा आणि आमचा, म्हणजेच पिढ्यानपिढ्यापासून चालत आलेली या गावांच्या लोकांची श्रद्धा अशी आहे की हे देवस्थान त्यांचं राखणदार आहे. त्यानंतर आपण समोरच्या सीनमध्ये सिद्धार्थ मेनन आणि प्रियदर्शिनी इंदलकर यांना रात्रीच्या वेळी सोबत फिरताना पाहतो. कदाचित त्यांची काहीतरी लव्ह स्टोरी दाखवतील आणि रात्रीच्या वेळी इथे फिरताना दाखवतील. आणि जसं की इथल्या लोकांची मान्यता आहे की इथे फिरायला चालत नाही आणि म्हणूनच त्यांच्यासोबत काहीतरी असं अनएक्सपेक्टेड घडेल आणि तिथूनच आपल्याला या मूवीचा एक एक नवीन ट्विस्ट पाहायला मिळेल. त्यानंतर आपल्याला भरत जाधव दाखवले जातात एका नाटकाच्या वेशभूषेत आणि भरत जाधव यांच्या बोलण्यावरून तरी असं वाटते की हे काहीतरी पुष्पाराज सारखं कॅरेक्टर असेल, जे की जंगलात शिकार करायला आलेत आणि महेश मांजरेकर आणि त्यांची टीम आता त्यांच्या मागे आहेत. तसेच काहीतरी कन्स्ट्रक्शन साईटवरचे सीन सुद्धा आपल्याला या ट्रेलरमध्ये दिसतात आणि ट्रेलरवरूनच भरपूर क्राईम आणि सस्पेन्स दिसतोय. आणि टीजर प्रमाणेच ट्रेलर सुद्धा एवढं शार्पली कट केलंय की स्टोरीचा काहीसा कुठेच अंदाज येत नाही. या मूवीच्या स्टोरीसाठी तुम्हाला थिएटर्समध्ये जावं लागेल. ट्रेलरवरून तर आपल्याला हेच कळते की महेश मांजरेकर इथले इन्स्पेक्टर आहेत आणि ते जेव्हा या जंगलात होणाऱ्या खुनाबद्दल इन्व्हेस्टिगेट करतायत तर तेव्हा लोक त्यांना राखणदाराच्या नावावर डायव्हर्ट करतायत. तेव्हा महेश मांजरेकर बोलतात सुद्धा की राखणदार फक्त तुमच्या डोक्यात आहे, जंगलात आहेत ते फक्त प्राणीच. तर कदाचित असे दाखवू शकतील की जंगलातले प्राणी हेच खरे राखणदार आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. समोर एका सीनमध्ये आपल्याला अभिनय बेर्डे सुद्धा दिसतो, ज्याचा रोल अजून तरी स्पष्ट नाही की नेमका काय आहे. आणि या ट्रेलरमधला सर्वात महत्त्वाचा सीन म्हणजे हा, जिथे की Dilip Prabhavalkar बसलेले आहेत आणि इथे त्यांच्या समोरच नेमकं कोण आहे, खरा राखणदार की त्यांचा भ्रम. मित्रांनो, या मूवीसाठी बरेच जण एक्सायटेड आहेत. तुम्हाला हा मूवी कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा होता या मूवीच्या ट्रेलरचा एक छोटासा ब्रेकडाऊन. आणि या ट्रेलरबद्दलच्या अशाच तुम्हाला आणखी हिडन डिटेल्स हव्या असतील तर कमेंटमध्ये #हिडन डिटेल्स नक्की टाईप करा. भेटूयात पुन्हा एका अशाच इंटरेस्टिंग आणि अमेझिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.